काय नाक पण लाल झालं तिच्या आईला, का नाही. आज सकाळ सकाळी तुम्हाला सांगतो, कोल्हापूरला जाऊन आलो आत्ता जस्ट, बरोबर सहाला गेलतो. थंडी हो, थंडी भयानक. सासूला सोडायचं होतं कोल्हापूर बस स्टँडला. भयानक असते बरं काय सकाळी थंडी. त्यात आणि गाड्यावरनं जायचं, अह ते तर लय भयानक. कुडकुडते, हात गार पडतात. त्यात माणसं त्याच्या आईला कोल्हापुरातली तरी चालत, म्हातारी कोतारी भयानक चालतात बरं का. पॅन्टीवर, हाफ पॅन्टीवर, आणि आपलं बसून कुडकुडत असतो आपण. भयानक मजा आली. कसं काय, उठलाय की नाही अजून? Good morning. मजा असते, मनात नसते पण जायला लागते हो, काय करायचं, बरोबर आहे का नाही. थंडीत उठायला होत नाही पण जायला तरी पाहिजे, सोडायचं म्हटल्यावर कोल्हापूरला, बरोबर आहे का नाही. असू दे, थंडीत उठल्यावर जरासं सबस्क्राईब करायचं त्या मायला, होऊन जाऊ दे एकदाचं.